त्यांच्या भाषेत चिमले. अशी परिस्थिती आहे. आमचं काही म्हणणं नाहीये. विकास निधी आहे, मुंबईच्या लोकांचा पैसा, हा तुमच्या घरचा पैसा नाहीये. मग त्या पैशाची जी काय उधळण चालली आहे, ज्या पैशाची उधळण जी काय चालली आहे त्याचे नमुने आहेत, मी तुम्हाला सांगतो. ज्या पद्धतीने आता तुम्ही सांगताय विकास करा, गतिशील विकास व्हायला पाहिजे, गतिशील विकास व्हायला पाहिजे तर तेवढा निधी आला पाहिजे. मग नवीन स्कीम आली, mega ticket mega scam, mega tender mega scam. सगळी टेंडर एकत्र करायची. पूर्वी महानगरपालिकेत काय सिस्टीम होती, प्रभाग वाईज टेंडर निघायची. राजन सिंगला माहिती आहे, ते विरोधी पक्ष नेते होते. प्रभाग वाईज टेंडर निघायची, त्या त्या प्रभागाचे पैसे जायचे आणि ते. आता काय होतंय, सगळ्या मित्रांना एकत्र केलं जातंय. मुंबईचे फक्त रस्ते, मुंबईचे कॉन्क्रीटचे रस्ते आज जवळपास सहा हजार कोटीचं त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं. या सहा हजार कोटीचं कॉन्ट्रॅक्ट गेलं, त्याच्यामध्ये नऊशे रस्ते होते आणि पावसाळ्याच्या अगोदर तीनशे रस्ते करायचे होते. तीस रस्ते देखील होऊ शकले नाहीत पूर्ण. आणि ज्यावेळेला आम्ही आरडाओरडा केला ते टेंडर थांबवण्यात आलं. आज तुम्ही मुंबईत चला, तुम्ही मुंबईचे नाही ना, तुम्हाला एकदा मुंबईत घेऊन जातो. एका पण रस्त्याचं काम चालू आहे का बघा, सगळी कामं अर्धवट पडलेली आहेत. सगळ्यांना टेंडर देऊन बसलेले आहेत, पैसे घेतलेत सुरुवातीचे, टेंडर पास झालेली आहेत, पुढचे पैसे जात नाहीयेत, कॉन्ट्रॅक्टर अर्धवट काम सोडून बसलेले आहेत. मुंबईच्या प्रत्येक गल्ल्या खणलेल्या आहेत. जे सिमेंट कॉन्क्रीटचे काही निकष आहेत की कुठले रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे व्हायला पाहिजेत. गल्ली दिसली ती पण सिमेंट कॉन्क्रीटची का, तर तिकडच्या कार्यकर्त्याला पर्सेंटेज मिळालं पाहिजे. भाई खड्डे कुठे पडतात आम्हाला माहिती आहेत ना. गटा मला खड्डे पडायला पण रस्ता मोठा पाहिजे ना. काय भ्रष्टाचार करायचं त्याच्यात करा. एक छोट्या छोट्या गल्लीमध्ये कुठे सिमेंट घुसवताय. आणि हे जेव्हा वर्क ऑर्डर देऊन देखील आतापर्यंत कामाला सुरुवात झालेली नाही आणि म्हणून कॉन्ट्रॅक्टरना बावन्न कोटीचा दंड झाला. बावन्न कोटीचा दंड झाला कॉन्ट्रॅक्टर लोकांना. आणि मग हे सगळं लक्षात आलं की हे होऊ शकत नाही, पण कॉन्ट्रॅक्टर पण हटायला कबूल नाही. ते म्हणाले असं कसं, आम्ही तर देऊन बसलो टक्के. मग टेंडर स्प्लिट केली. मग जे टेंडर होतं एक हजार सातशे सहाशे सत्तर कोटीचं, ती रद्द करून लगेच एक हजार तीनशे बासष्ट नवीन टेंडर काढली गेली.
हा मुंबईचा विकास. मला माहिती आहे की प्रोसिजर टेंडरची कशी होते, किती वेळ लागतो, कशा पद्धतीने करायला गेलं. म्हणजे ह्या पद्धतीने जर तुम्ही रस्ते बनवायला गेले तर अजून पुढचे तीन वर्ष रस्ते बनणार नाहीयेत, हे मी तुम्हाला सांगतो. गतिशील, प्रगतिशील, गतिमान रस्ते बनवायचे आहेत. मुंबईचा विकास कुठे? जिथे फक्त भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, जिथे शिंदेचा आमदार आहे, जिथे शिंदेचा नगरसेवक आहे, जिथे भारतीय जनता पक्षाचा नगर आहे, तेवढाच फक्त विकास मुंबईचा करायचा, बाकीचे सगळे केराच्या टोपलीत. हे विकास अशा पद्धतीने राजकारण करून विकास होतो? करा ना, तुम्हाला जे करायचं आहे करा. मुंबईचा विकास केला, आम्ही तुमचं स्वागत करू. प्रवीण दरेकरांच्या बाबतीत मी नेहमी सांगतो, जसं त्यांनी मुंबई बँकेमध्ये स्वयं विकासाची योजना आणली, मी स्वतः जातो मिटिंगला, कारण चांगलं काम आहे, केलंच पाहिजे. जे लोकांच्या भल्याचं आहे ते आम्ही बरोबर आहोत ना. पण तुम्ही राजकारण करून फक्त मुंबईचा ठराविक आणि राजकीय विकास करायचा प्रयत्न करत असाल तर आम्ही त्याला नक्कीच विरोध करू. तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये मिठी नदीचं महत्व किती आहे. मिठी नदीला पूर आला तर मुंबईची काय दुर्दशा होते हे सगळ्यांनी बघितलंय. हे सगळे विषय झालेले आहेत. आणि मिठी नदीच्या या विकासाच्या पॅकेज तीन मध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार झाला, एक हजार नऊशे वीस कोटीची निविदा आणि त्याच्या ॲक्वा मशिनरी काढण्यासाठी हाऊस कॉर्पोरेशन कंपनीने कॅटलॉग व बाउन्सर वापरून महानगरपालिकेची दिशाभूल केली. हे प्रकरण मी मागच्या वेळेला काढलं होतं. फॉरेनच्या कंपनीचे खोटे कागदपत्र लावून टेंडर मिळवलं, पोलीस केस, पोलीस चौकशी झाली, महानगरपालिकेने चौकशी केली. महानगरपालिकेच्या चौकशीत त्या कंपनीने पत्र पाठवलं की आम्ही असे कुठले कागदपत्रच दिलेले नाहीत. म्हणजे महानगरपालिकेची दिशाभूल करून एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट घेतलं, एवढं मोठं हजारो कोटीचं कॉन्ट्रॅक्ट, एक हजार नऊशे वीस कोटीचं कॉन्ट्रॅक्ट. काय केलं तुम्ही? त्याच्यावर साधा फक्त एक एफ I R, मी पाठी लागून लागून एक एफ I R नोंदवला फक्त, अजूनपर्यंत त्याला अटक नाही, अजूनपर्यंत त्याला ब्लॅकलिस्ट नाही. अरे कशाला मग इकडे आम्ही ते प्रश्न विचारायचे? कोण इथे मंत्र्यांनी दिलेली उत्तरं, सभापतीने दिलेले निर्देश. मागच्या वेळेला मी ज्या वेळेला मुंबईच्या अधिकाऱ्यांची, जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना जी प्रमोशन दिली गेली, ज्यांना असिस्टंट इंजिनियरचे एक्झिक्युटिव्ह बनवले आणि एक्झिक्युटिव्हचे वॉर्ड ऑफिसर बनवले, ज्यांना किमान तीन वर्षाचा अनुभव अपेक्षित होता, हे प्रकरण मुंबई महानगरपालिकेने मान्य केलं की हे चुकीचं झालेलं आहे. मंत्र्यांनी इकडे दुपारपर्यंत ऍक्शन घेतो म्हणून सांगितलं, त्यांची बदली केली, अजूनपर्यंत ते अधिकारी तिथेच बसलेले आहेत. मग इथे काय टाइमपास करायला येतो आम्ही इथे?
जर तुमचं जर ऐकत नसतील कमिशनर किंवा तुम्ही सभागृहात दिलेल्या उत्तराला जर किंमत नसेल तर मला वाटतं हे सभागृह बंद केलेलं बरं. सभापती महोदय, तुमच्या खुर्चीचा प्रश्न आहे. या खुर्चीवर तुम्ही निर्देश दिलेत त्या दिवशी संध्याकाळपर्यंत हे झालं पाहिजे. महानगरपालिकेने मान्य केलं म्हणजे मंत्र्यांनी, आजपर्यंत ते अधिकारी तिथेच बसलेत. मी तुम्हाला प्रश्न विचारतो हा की तुमच्या खुर्चीची गरिमा तुम्ही सांभाळणार आहात की नाही? देता उत्तर?
सांभाळणार आहे ना,
मग ताबडतोब सस्पेंड करा, द्या निर्देश,
बरोबर आहे ना,
द्या निर्देश. आता तुमच्या खुर्चीचा प्रश्न निर्माण झालाय.
करतो ना.
असं नाही आहे तुमच्या तुम्ही दिलेले निर्देश पाळले जात नाहीयेत.
विशेष विशेष मीटिंग, उल्लेखनीय मीटिंग घेऊ आपण.
हा नाही नाही मीटिंग नाही, अहो दिलेले निर्देश पाळले गेले नाहीयेत. मी जर तुमच्या जागी असलो असतो तर तात्काळ निलंबित केलं असतं तिथून. अधिकार आहेत तुम्हाला, नसतील तुम्हाला माहित अधिकार तर तुमच्या सचिवांना विचारा तुम्हाला अधिकार आहेत की नाही. नाही, याच्या बाबतीत फार सिरियस आहे हा विषय. तुम्हाला आठवत असेल त्या दिवशी झालं नाही, मी दुसऱ्या दिवशी परत उभं राहून विचारलं, त्या दिवशी झालं नाही, शेवटच्या दिवसापर्यंत करतो सांगितलं, तोपर्यंत झालं नाही. काय चाललंय काय मग? कशाला यायचं सभागृहात आणि विचारायचे प्रश्न? दहा मिनिटं खरं तहकूब तहकूब करून तुम्ही सभापतींना विचारा.
चालून द्या तुम्ही, चाल तुम्ही चाला, चालू द्या. येतील दोन मिनिटात, दोन मिनिटात येतील. दरेकर, ओ दरेकर साहेब, ते बोलून घ्या त्यांना. दरेकर साहेब,
नाही नाही सभापती, मी मी आता ते सभापती म्हणून विचारतोय.
दरेकर साहेब बोलून घ्या त्यांना, बघ लवकर बोलवा. चालून द्या तुम्ही तोपर्यंत.
नाही नाही हा प्रश्न कसा आहे, मागच्या सभागृहात जेव्हा सभापतींच्या निर्देशाचं पालन होत नाही, माझं तर ठीक आहे हो, मी तर विरोधातला आहे, मला किंमत न देणं हे मला आता अपेक्षित आहे.
हो
आपण तुम्हाला किंमत न देणं अपेक्षित आहे ना.
नाही, बोला लवकर.
हा, दहा मिनिटं तहकूब करा सभागृह, दहा मिनिटं तहकूब करा, कारण हा प्रश्न पुढे जाणार नाही, कारण महत्वाचा विषय, महत्वाचा विषय.
अरे मंत्री कुठे आहे?
नाही नाही
मंत्रालय करा.
यांना आणलं तरच पळापळ होणार आहे.
हो मी काय म्हणतो
भाई काय तुम्ही मंत्री असला चला मी बसलोच असतो खाली, बोललोच नसतो काय. अरे मंत्री उदय सामंत होते, त्यांनी उत्तर दिलं होतं, उत्तर दिलं होतं त्यांनी. त्या दिवशी करतो म्हणाले, त्या दिवशी केलं नाही. दुसऱ्या दिवशी म्हणाले करतो म्हणून, ते केलं नाही. मग म्हणाले शेवटच्या दिवसापर्यंत करतो, ते केलं नाही. दादा या,
दादा आले वाटतं. हे काय हे काय म्हणतो
नाही तहकूब करा, दादा नाही आले तर.
दादा या,
दादा तुमच्यासाठी थांबलंय सभागृह,
तुमच्यासाठी थांबलेले आहे.
तुमच्यासाठी सभागृह थांबलंय. दादा काय झालंय, मुंबई महानगरपालिकेवरती ही चर्चा चालू आहे. मागच्या वेळेच्या अधिवेशनात मी लक्षवेधी मांडली होती. लक्षवेधीवरती ज्या अधिकाऱ्यांना चुकीची प्रमोशन्स दिली होती, नियम असा आहे की assistant engineer to executive engineer, executive engineer to ward officer, कुठल्याही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला तीन वर्ष लागतात, तीन वर्षाचा अनुभव असल्याशिवाय त्याला वॉर्ड ऑफिसर करता येत नाही. मुंबईत चार अधिकाऱ्यांना प्रमोशन्स देऊन टाकल्या. हे प्रमोशन्स दिल्याच्या नंतर त्यांना वॉर्ड ऑफिसरची जागा दिली. महानगरपालिकेने इकडे मान्य केलं की तीन वर्षाचा निकष आहे, केलं नाही. मग त्यांना सांगितलं त्यांना बदला, त्यांना त्यांच्या मूळ पदावर न्या, रिव्हर्स करा. मान्य सांगितलं ठीक आहे. आम्ही प्रश्न विचारला म्हणून केलं नाही, संध्याकाळपर्यंत करतो सांगितलं. संध्याकाळी प्रश्न विचारला, उद्या करतो सांगितलं. दुसऱ्या दिवशी प्रश्न विचारला, म्हणाले करतो म्हणून. सभापतींनी निर्देश दिले की तुम्ही मान्य केलंय तर तुम्ही करा. आता विरोधी पक्षाने विचारलं तर आजकाल तर नियमच झाला की विरोधी पक्षाला विचारायचंच नाही, रेटून द्यायचं. अहो पण त्यांच्या खुर्चीची तर काहीतरी इज्जत ठेवा. म्हणून मी त्यांना विचारलं की त्या खुर्चीला काय अधिकार आहेत की नाही. मी जर असलो असतो तिकडे तर तिथून मी निर्देश दिले होते तर मी त्याला निलंबित करून टाकलं असतं. पण अजूनही त्याच्या बाबतीत निर्णय होत नाहीये. मग हे प्रश्न मांडायचे कसे? म्हणजे तुम्ही मांडलेले प्रस्ताव फक्त आम्ही हो हो म्हणायचं, अजून इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही. ते अधिकारी तिथेच बसलेत आणि ते अधिकारी सांगतात आमचं कोण काय वाकडं करणार आहे, काय चाललंय काय? नाही नाही, कंटाळा म्हणजे त्यांच्या खुर्चीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, आमचा नाही. आणि एक तर कोण उपसभापती महोदया, ज्यांचं नाव आहे, ज्यांची स्वतःची कमीत कमी बारा तेरा पुस्तकं निघाली आहेत या खुर्चीच्या महत्वावरती, ते सभापतीच्या खुर्चीचं महत्व काय याच्यावरती पुस्तकं आहेत. माझी तर फारच आहे.
नाही, दरेकरांनी नाही लिहिलं. मग त्यांच्या खुर्चीचे कोण मान हे ठेवणार, मान ठेवणार? आपण ठेवायला पाहिजे ना दादा. आपण संसदीय कार्यमंत्री आहात. जर सभागृहात कुठला निर्णय होतो तर त्याची अंमलबजावणी नको व्हायला. मग कमीत कमी तुम्ही तर सांगा की बाबा आज संध्याकाळपर्यंत होईल, उद्यापर्यंत होईल. मग म्हणून खरं म्हणजे आम्ही मागणी करतो की ज्या वेळेला खरं म्हणजे तुम्ही विरोधी पक्ष नेते ज्या वेळेला आपण हा प्रस्ताव मांडतो त्यावेळेला एक तर मुख्यमंत्री असायला पाहिजेत किंवा सभागृहाचे नेते असायला पाहिजेत. अशा प्रथा परंपरा आहेत. आता दादा तुम्ही जर एवढे सिनियर नेते जर हात वर करणार असाल की मला माहित नाही, मी निर्णय घेऊ शकत नाही, अहो तुमच्यासारखा नेता निर्णय नाही घेऊ शकत. बोला ना, विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे.
नाही, देशाचे पंतप्रधान अ, Maharashtra मध्ये यवतमाळला आहेत, नरेंद्रजी मोदीजी, आणि अ, प्रामुख्याने अ, शेत अ, महिलांचा मेळावा आहे, शेतकऱ्यांचा मेळावा याच्याबरोबर आपण जे राज्याचे अ, नमो सन्मान म्हणून अ, प्रत्येकी दोन हजार रुपये चार महिन्याला असे आपणही सहा हजार रुपये देणार, त्याचे दोन हप्ते म्हणजे डायरेक्ट चार हजार रुपये आज अकाउंटला माननीय मोदींच्या हस्ते द्यायचे आहेत. त्यामुळे तिघेही तिथे गेले आहेत आणि अ, त्यामुळे अ, ते नाही आहेत. हा मुद्दा पहिला. दुसरं, मी मान्यच करतोय ना की मी विषय समजावून घेतो आणि अ, ल- संध्याकाळी सगळे परत येतात तेव्हा मी त्यांना सांगतो. दुसरं, आता सभापतींनी आदेश दिल्यानंतरही झालं नाही तर काय करायचं असतं ते त्यांना माहिती आहे.